सातारा लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे कट्टर समर्थक फिरोजभाई पठाण यांनी पदयात्रा काढली. याची सुरुवात फिरोजभाई पठाण जनसंपर्क कार्यालयापासून करण्यात आली व संपूर्ण विलासपूर, गोळीबार, इंदिरानगर संपूर्ण परिसरात पदयात्रा काढण्यात आली.
शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी जय! श्रीराम जय जय श्रीराम! आज आपण सगळीजण या पदयात्रेला आणि श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी आपण सगळीजण गोळा झालोय. आपण विलासपूर गोळीबार मैदानचे सर्व नागरिक, सर्व माझ्या माता भगिनीनो, सर्व युवक यांच्या वतीनं ही ताई रॅली आहे आणि छोटीशीच आहे, पण मला एवढंच सांगायचं आहे, उदयनराजेचं आणि शिवेंद्र बाबांचं सगळ्यांना आत्ता बी बाबांना सगळ्यांसमोर सांगितलंय, आमचं राजकारणी म्हणजे भाजप पक्षात एकत्र असल्यामुळं आमचं आता तात्पुरतं मिटलेलं आहे. फक्त बाबांचा एवढाच ध्यास आहे, बाबांचं एवढंच म्हणणं आहे, फक्त नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच अजितदादा यांचे हात बळकट करण्यासाठी आपण उदयन महाराजांना बहुसंख्येनं आणि जास्तीत जास्त मतानं आपल्या सातारा जावली तालुक्यातनं आणि माझ्या विलासपूरचं, माझ्या गोळीबारचं सगळ्यात जास्त ताई मतदान असेल. समोर माझे मित्र सहकारी माझ्याबरोबरचे जे उदयन महाराजांच्यावर प्रेम करतात ते बी उदयन महाराजांच्या बरे, मी बी उदयन महाराजांच्या बरे, कारण की आमच्या बूथवर विरोधकांचा बूथ नाही लागणार एवढी मी तुम्हाला आज सगळ्यांसमोर खात्री देतो. आणि आम्ही ठरवलं सगळ्यांना एकत्र काम करायचं तर 100% उदयन महाराजांना मतदान होईल. मला एवढंच सांगायचं आहे, ज्या पद्धतीनं आपल्या विलासपूर गोळीबारला जी कामं चालल्यात, रस्त्याचे असू दे, लाईटचा असू दे, पाण्याचा विषय असू दे, हे आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांना आपल्याला बाबांना निधी देतात. आपले आमदार शिवेंद्रराजे भोसले त्यांचा पाठपुरावा करतात, म्हणून आपल्याला एवढा निधी आलो. मी अख्ख्या साताऱ्यात ताई, तुम्ही सगळे सिनियर आहेत, कळसकर ताई बी आहेत, साताऱ्यात सगळ्यात जास्त निधी आणला असेल तर ह्या विलासपूर गोळीबारला. आता आमची परिस्थिती एवढी चांगली आहे, अजून आम्ही बाबांच्या मागे लागलोय, उदयन महाराजांच्या मागे लागू. उदयन महाराज खासदार झाल्यानंतर आम्हाला बी जवळ करत्याल, आम्हाला बी फंड देत्याल. काय नाही नाही, तो राजकीय विषय आता राहिला नाही. फक्त जेव्हा बाबांचा आदेश आला त्या आदेशाला नेत्याचे आदेश पाळायचे असतात. आपला नेता, सर्व नेता आपल्याबद्दल सगळं घडवत असतो. आपल्या अडीअडचणीला आपला नेता उभा राहतो. जेव्हा नेता आदेश करतो, जेव्हा आपले राजे आदेश करतात, तेव्हा मला नेत्यांचं ऐकून नेते सांगेल तसं काम करायला लागतं. मी पुन्हा एकदा सांगतो, 400 पार नरेंद्र मोदी साहेब करणारच आहेत, पण त्याला 400 पार करायला या गोळीबार विलासपूरचे सर्व नागरिकांना, सर्व माझ्या माता भगिनींनो आणि महिलांना आपण उदयन महाराजांच्या 2 नंबर चिन्ह कमळाच्या चिन्हावर बटन दाबून उदयन महाराजांना प्रचंड बहुमतानं विजय करायचे. पुन्हा एकदा सांगतो, इंदिरानगर असू दे, फॉरेस्ट कॉलनीचा भाग असू दे, वरचे सगळे बूथ, आप्पा तुम्ही जबाबदार व्यक्ती आहे, आप्पा आहेत, किरण नाना आहेत, सगळीच इथं मंडळी आहेत हे इंदिरानगरवरची. आपण <clears throat> जास्तीत जास्त एकही मत विरोधात जाणार नाही, उदयन महाराजांनाच मत मिळेल या पद्धतीनं सगळ्यांना काम करायचं आहे. आपले लय राजकीय पुढारी भरपूर आहेत, आपले हेवे दावे बाजूला ठेवून नरेंद्र मोदीसाठी आणि देवेंद्र फडणवीससाठी सगळ्यात जास्त आवडणारा माणूस आहे ते माझ्या राज्यात शिवेंद्र बाबांनंतर हे देवेंद्र फडणवीस साहेब मला आवडतात. आणि खरोखरच वय कमी आहे, 42 वर्षाचे आहेत, पण पवार साहेबांसारख्या माणसाला नाही ठाकरेंना एवढ्या सगळ्या माणसांना एकटा माणूस भारी पडतो. त्यामुळे देवेंद्र फडणवीस सारखा माणूस नाही, त्यांना ते हात बळकट करण्यासाठी छत्रपती उदयनराजेंना बहुसंख्यानं आणि चांगल्या मताने निवडून देते. तुम्ही एवढ्या संख्येनं माझ्या माता भगिनीनं, माझे सर्व ज्येष्ठ, सर्व युवक सगळेजण आला, काही तुम्ही बी आला. आम्ही कुठलेही हेवेदावे इथं सोडलेले आहेत, आमच्या इलेक्शनला आम्ही बघूच, पण आत्ता उदयन महाराजांच्या आम्ही सगळीजण एकत्र येऊन काम करू. आत्ता आपली पदयात्रा इंदिरानगरमधनं, बापूजी साळुंके नगरमधनं बाहेर पडल आणि फॉरेस्ट कॉलनीच्या इकडे जाईल. घर टू घर जिथं पॅम्पलेट वाटली नाही तिथं पॅम्पलेट वाटली जाईल, कुणी जायचं नाही. हा, उद्या मोठी सभा आहे देवेंद्र फडणवीस साहेबांची, खास करून दोन्ही महाराजांना मागून घेतलेली सभा आहे. आपल्या सातारचा इतक्या दिवस पैसे दिलेत त्या देवेंद्र फडणवीस साहेब रात्री बाबांना आणि उदयन महाराजांना विठ्ठल मंगलम कार्यालयात भेटले तेव्हा सभा त्यांना दिलेली आहे. अख्ख्या राज्यात शेवटचे 2 दिवस राहिलेत, पण देवेंद्र फडणवीस साहेबांना आपल्या उदयन महाराजांसाठी दिलेली आहे. आपण बहुसंख्यानं आपण जायचंय, मुलांची रॅली आहे टू व्हीलरची, आणि आपण तालीम संघावर संध्याकाळी 5:30 वाजता सभा आहे, ती सभेला सगळ्यांना जायचंय. आपल्या दोन्ही महाराजांचे हात बळकट करायचे आहेत. तसंच आपल्या भारतीय जनता पार्टीला आपण प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी द्यायचे, एवढंच मला बोलून दोन शब्द संपवतो. तुम्ही सगळेजण आला, तुमचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचा.
चला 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 चला.
सरका सरका सरका.
ए.